जनतेच्या समस्या सोडविणारा लोकप्रतिनिधी असावा असा गंगाखेड विधानसभेला उमेदवार देणार, रवींद्र वायकर यांचं वक्तव्य. पालम येथे दिनांक बावीस रोजी शुभानंद मंगल कार्यालय येथे गंगाखेड विधानसभा शिंदे गटाचे पदाधिकारी कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या कार्यक्रमास खासदार रवींद्र वायकर यांच्या उपस्थितीत कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी माजी खासदार श्री सुरेश जाधव, भास्कर लंगोटे, जिल्हाप्रमुख माधवराव कदम, गंगाखेड विधानसभा प्रमुख शिवाजी शिंदे, तालुका शिवसेना प्रमुख भाऊसाहेब पौळ, पालम महिला तालुका अध्यक्ष अर्चना वाळवटे व तालुक्यातील पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. विशेष करून महिलांचीही मोठ्या प्रमाणात उपस्थिती होती. यावेळी बोलताना म्हणाले की जनतेच्या मनातील प्रश्नाचे उत्तर सोडवण्यासाठी मी धनुष्यबाणाचा उमेदवार गंगाखेडचा देईल, असंही वायकर साहेब यांनी बोलताना सांगितलंय. यावेळी महिलांना रक्षाबंधनानिमित्ताने असंख्य साड्यांचं वाटप करण्यात आलं व महिलांनी यावेळी रवींद्र वायकर साहेबांना राख्या बांधण्यात आल्या. एकनाथ शिंदे यांच्या सरकारने महिलांसाठी विविध योजना राबवून कोणाकडेही हात पसरण्याची वेळ येणार नाही यासाठी लाडकी बहीण योजना अंमलात आणली व या योजनेचा लाभही बऱ्याच प्रमाणात महिलांना रक्षाबंधनाच्या अगोदरच झाला व पैसे मिळाले, उर्वरित पैसे टाकण्याचं काम आमचं सरकार करत आहे, असंही त्यांनी बोलताना सांगितलंय. गंगाखेड विधानसभा मतदारसंघात शिवसेनेचा धनुष्यबाण देण्याचा प्रयत्न मोठ्या प्रमाणात करणार असल्याचं सांगितलंय. यासाठी व लाडक्या बहिणीने या सरकारला चांगल्या पद्धतीने सहकार्य पुढील विधानसभेला करावे असंही सुरेश जाधव यांनी बोलताना सांगितलंय.
म्हणजे अस्वच्छता आणि काही गोष्टी खटकल्या. मी त्यांच्या ट्रस्टींबरोबर चर्चा केली. ट्रस्टी म्हणजे जे आज चालवत आहेत ते, आणि तिथूनच मी तहसीलदारांना फोन लावला. म्हटलं तुमच्या अखत्यारीमध्ये औंढा नागनाथ सारखं देवस्थान देशातलं आणि तिथे स्वच्छता नाही. त्यांनी जे शेड बांधले त्या शेडच्या इथूनच काही बाटल्या फेकतायत, पाणी पितात नाही त्या टपऱ्याच्यावरती, शेडवरती. कोण कुठेही नारळ फोडतोय आणि ते नारळ फोडलेले ते पाणी तिथे असल्या कारणाने संपूर्ण दुर्गंधी झालेली आहे. स्वच्छता नाही, वायरी अशाच लटकलेल्या आहेत. एक बिल्डिंग करायला घेतलेली ती दहा वर्ष तशीच राहिलेली आहे. म्हटलं याच्याकडे लक्ष कोण देणार? आणि मी तहसीलदारांशी बोललो मी त्यामध्ये, आणि त्यांनी काही कामं सांगितली. त्यामध्ये औंढा नागनाथ हे बारा ज्योतिर्लिंगामध्ये येत नाही. खरं म्हणजे ते बारा ज्योतिर्लिंगा यायला पाहिजे, कारण पुरातन अशी त्याला हिस्ट्री आहे.
आणि तर आपल्याला त्याच्यापासून केंद्र शासनाच्या माध्यमातून आपल्याला निधीची उपलब्धता करता येईल. आणि यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असतं, ज्या पुरातन वास्तू ज्या असतील यासाठी आर्किओलॉजिकल डिपार्टमेंट असतं, त्याच्याकडे आपलं म्हणणं मांडणं हे महत्त्वाचं असतं. आणि मी तहसीलदारांना तेच सांगितलंय, यांची हिस्ट्री, यांचा पत्रव्यवहार हे तुम्ही माझ्याकडे द्या, मी लोकसभेमध्ये हा विषय तीनशे सत्याहत्तर मध्ये किंवा झिरो आवर्समध्ये त्या लोकसभेमध्ये मांडेन, त्या आर्किओलॉजिकल डिपार्टमेंटशी पत्रव्यवहार करेन, त्यांच्याबरोबर जाऊन मी भेटेन आणि औंढा नागनाथ ज्या पद्धतीने आमची शिर्डी राज्य शासनाच्या माध्यमातून आणि शिर्डीला तुम्ही जाता की नाही, मग त्या पद्धतीने रेखीव देखील झाले, त्या पद्धतीने औंढा नागनाथ देखील रेखीव देखील झालं पाहिजे, चांगलं झालं पाहिजे, अशा पद्धतीचं आपण काम करूया. आमचं जागृत देवस्थान आहे. माझ्या बाबतीमध्ये मी निवडून यावं म्हणून राजीव कॉस्टेने त्या ठिकाणी पूजन देखील केलं होतं आणि त्या अनुषंगाने मी देखील त्या ठिकाणी माथा टेकवायला, त्यांचं स्मरण करायला आणि श्रावणातले दिवस मला मिळाले. आज संकष्टी देखील आहे. हा?
नाही मागणी केली नाही.
आपले कार्यकर्ते नाराज आहेत आमदार साहेबावर.
ते पण दिसलं मला आता ना, म्हणूनच तो सोडून घ्यायचा आहे. बोला.
रामगिरी महाराजाबद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
कसली
रामगिरी महाराजाच्या वक्तव्याच्या बद्दल आपल्या पक्षाची भूमिका काय?
नाही, मी अजून ऐकलेलं नाही, मी इकडे फिरतोच आहे, त्यामुळे मला माहिती नाही काय बोलले.
काय काय मेळाव्यामध्ये आज आपण लाडक्या बहिणींना भेटायला आला होता,
हो नक्कीच. मी कालही रात्री साडे दहा वाजता लाडक्या बहिणींना भेटलो आणि त्यांचं दहा त्यांनी माझं उत्स्फूर्त स्वागत केलं. माझं म्हणजे मुख्यमंत्र्यांचं केलं. ॲक्च्युली त्यांची जी कल्पना होती त्यांनी अंमलात आणली आणि दोन महिन्यापूर्वी सांगितल्यानंतर दोन हप्ते ताबडतोब त्यांच्या पंधरा ऑगस्ट आणि त्या दिवसाला ते आलेले आहेत. त्यामुळे त्या महिला खूप खुश झाल्या. कारण आता गा गावची एखादी भगिनी असेल, काय कुणाकडे नवऱ्याकडे जरी मागितलं, शेतकरी असेल तर काय हजार दोन हजार रुपये तो देणार नाही आहे आणि त्यांना देखील काहीतरी घ्यावं वाटावं, मुलांना द्यावं असं वाटतं. त्यामुळे त्या अत्यंत खुश आहे.
शेतकऱ्यांसाठी जे पॅकेज आहे मिळाले,
नक्की नक्की शेतकऱ्यांसाठी देखील हे जय जवान जय किसान हा देशाचाच नारा आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचे प्रश्न हे मार्गी लावणे आमचं कर्तव्यच आहे.
काय आवाहन करणार लोकांना, कार्यकर्त्यांना?